मित्रांनो, तुम्हाला जर लिखाण कामाची आवड असेल किंवा तुम्ही मराठी किंवा इंग्रजी हे लिखाण चांगल्या पद्धतीने करू शकता किंवा तुम्हाला ग्राफिक आणि डिझाईन देखील येतात का, तुम्हाला शासनासोबत काम करायची इच्छा आहे का, तर ह्या ह्याचं उत्तर तुमच्याकडे जर होय असेल तर तुम्हाला या ठिकाणी चांगलं तुमचं करिअर घडविण्याचं या ठिकाणी संधी आलेली आहे. तर मित्रांनो, सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. मित्रांनो, करिअरला नवी दिशा देण्यासाठी माहिती व जनसंपर्क महासंचालय विद्यार्थ्यांना इंटर्नशिपची संधी. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे पंधरा जून दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, या ठिकाणी तर चला मग शासनाच्या विविध उपक्रमामध्ये सहभाग होऊन आपल्या करिअरची नवी दिशा देण्याची संधी या ठिकाणी देऊयात. तर मित्रांनो, या ठिक ही कालावधी तीन महिने आहे. तुम्हाला जर लेखनाची आवड असेल किंवा मराठी इंग्रजी चांगल्या पद्धतीने लिहू शकतात का, ग्राफिक डिझाईन येते का, व्हिडिओ एडिटिंग येते का, जर असे काही तुम्हाला काम येत असतील तर तुमच्यासोबत या ठिकाणी तुम्हाला शासनाच्या सोबत काम करण्याची या ठिकाणी संधी मिळणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण बातमी आणि तुम्हाला या ठिकाणी अर्ज कसा करायचा, अर्ज कुठे करायचा आहे आणि संपूर्ण डिटेल तुम्हाला माहिती आणखीन देण्यात येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मित्रांनो, आपण संपूर्ण माहिती माहिती बघूयात. मित्रांनो, माहिती व जनसंपर्क महासंचालयात इंटर्नशिपची संधी. कोणत्याही शाखेत पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना माहिती व जनसंपर्क महासंचालयात आंतरवासिता इंटर्नशिप उपक्रमाची संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर शासनाच्या योजना, ध्येय धोरण, मंत्रिमंडळ निर्णय, उपक्रम यांना प्रसिद्धी देण्याचे काम माहिती व जनसंपर्क महासंचालयाद्वारे करण्यात येत आहे. यामध्ये मुद्रित माध्यम, हक्क श्राव्य माध्यम, वेब माध्यम, समाज माध्यम अशा विविध माध्यमांचा वापर करण्यात येतो. या सर्व बाबींचा जवळून अभ्यास करण्याची संधी या उपक्रमाद्वारे उपलब्ध करून देत आहे येत आहे. मित्रांनो, या उपक्रमाची अधिक माहिती खालीलप्रमाणे आहे. मित्रांनो, आंतरवासिता इंटर्नशिप उपक्रमाचा कालावधी तीन महिने असेल. विद्यार्थ्यांना यासाठी कोणत्याही प्रकारचं मानधन, प्रवास भत्ता अथवा निवास व्यवस्था सुविधा देय असणार नाही. विद्यार्थ्यांना त्यांच्या पात्रतेनुसार, कौशल्यानुसार विविध शाखेमध्ये काम देण्यात येईल. मुद्रित माध्यम, श्रव श्राव्य हक्क श्राव्य, सोशल मीडिया प्रकाशने, व्हिडिओ एडिटिंग, तंत्रज्ञान विषयी बाबी इत्यादी. सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाज सहा अशी कामकाजी वेळ असेल, मात्र संबंधित शाखेच्या कामकाजानुसार ती बदलू शकते. शनिवार व रविवार साप्ताहिक सुट्टी असेल. विद्यार्थ्यांच्या कामकाजाचा दरमहा आढावा घेण्यात येईल. एखाद्या विद्यार्थ्यांचे काम असमाधानकारक अस आढळल्यास त्यांच्या कार्यालयास तातडीने संपुष्टात संपुष्टात आणण्यात येईल. आंतरवासिता उपक्रम यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना माहिती व जनसंपर्क महासंचालयामार्फत प्रमाणपत्र देण्यात येईल. तर मित्रांनो, अशी माहिती होती. तर तुम्हाला या ठिकाणी पुढचा माहिती, अर्ज कुठे करायचा, कसा करायचा हे आपण बघूयात. मित्रांनो, इच्छुकांनी संशोधन अधिकारी माहिती व जनसंपर्क महासंचालयात सतरावा मजला, नवीन प्रशासकीय प्रशासकीय भवन, मंत्रालयासमोर, दा मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, महाराष्ट्र शासन मंत्रालय, मुंबई बत्तीस येथे बंद पाकिटात अर्ज सादर करावा किंवा या ठिकाणी ईमेल देखील दिलेला आहे, ते हे या या ईमेलवर पी डी एफ स्वरूपात पाठवावा.
अर्जासोबत वैयक्तिक माहिती, नमुन्यातील माहिती, पदवी प्रमाणपत्राची प्रत व सध्या शिकत असलेल्या अभ्यासक्रमाच्या महाविद्यालयीन ओळखपत्राची प्रत जोडावी. पाकिटावर इंटर्नशिपचा अर्ज असा स्पष्ट उल्लेख करावा. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख आहे पंधरा जून दोन हजार चोवीस ही असेल. या उपक्रमासंदर्भातील सर्वाधिक माहिती व जनसंपर्क महासंचालनालयात राखून ठेवत आहे. तर मित्रांनो, अर्जाचा नमुना खाली पाहू शकता तुम्ही, तपशील आणि माहिती. या ठिकाणी नाव लिहायचं आहे, पत्ता लिहायचा आहे, मोबाईल क्रमांक, ईमेल I D, आधार क्रमांक आणि सध्या शिकत असलेली पदवी व महाविद्यालयाचे नाव आणि खाली विद्यार्थ्याचे स्वाक्षरी आणि विद्यार्थ्याचे नाव लिहायचं आहे आणि ते ईमेलवर किंवा पत्त्यावर पाठवून द्यायचं आहे.